ठीक आहे, आता आपण बघतोय वयवारीमधला पुढचा प्रश्न. तर प्रश्न काय बघूया. राम, श्याम आणि गीता यांचे वय अनुक्रमे 12, 15 आणि 21 वर्ष आहे. तर राम, श्याम आणि गीता यांचे वय अनुक्रमे म्हणजे काय, तर रामचं वय आहे 12, श्यामचं वय आहे 15 आणि गीताचं वय किती, 21 वर्ष आहे. 10 वर्षानंतर म्हणजे काय असणार आहे, त्यांचं वय 10 वर्षानंतर त्यांनी दिले, त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय असेल, तर 10 वर्षानंतरचं त्यांचं वय विचारलेलं आहे. तर पहिला ऑप्शन काय आहे, 11, 8 आणि 14, 12, 15, 21 दुसरा ऑप्शन. तिसरा ऑप्शन आहे 22, 25, 31 आणि चौथा ऑप्शन काय 22, 25 आणि 35. हे काय गुणोत्तर आहेत सगळे. तर मी काय करतो, रामचं वय काढतो. रामचं वय काय असणार आहे 10 वर्षानंतरचं, 12 अधिक 10 म्हणजे किती येणार आहे, 22 वर्ष. पुढं श्यामचं वय, श्यामचं वय 10 वर्षानंतरचं म्हणजे काय 15 अधिक 10, 15 अधिक 10 किती आलं, हे 25 वर्ष. पुढे काय गीता, गीताचं वय किती दिलंय आज सध्याचं 21 वर्ष आहे. 10 वर्षानंतर किती येणार आहे, 21 अधिक 10 किती येणार आहे, 31 वर्ष. तर अशी कोणती संख्या आहे का ज्याने या तिन्हीला भाग जाईल, तर अशी कोणतीही संख्या मला मिळत नाही. म्हणजेच काय 22, 25 आणि 31, यामध्ये 31 काय आहे तर मूळ संख्या आहे. 31 ही मूळ संख्या असल्यामुळे आपल्याला गुणोत्तर काढता येणार नाही, तर गुणोत्तर आहे असंच राहणार आहे. म्हणजे त्याचं उत्तर काय येणार आहे 22, 25 आणि 31. म्हणजे काय तुमचं ऑप्शन 3 हे उत्तर असणार आहे, 22, 25 आणि 31. ठीक आहे, आपण आता पुढचा प्रश्न बघूया. सूरज, रवी आणि ईशा यांचे वय अनुक्रमे 6, 9 आणि 12 वर्ष आहे. तर सूरज, रवी आणि ईशा यांचे वय किती दिले, 6, 9 आणि 12 वर्ष. 6 वर्षानंतर म्हणजे काय 6 वर्षानंतरचं त्यांचं वय त्यांनी आपल्याला काढायला लागेल. वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय असेल, तर त्यांच्या वयाचे गुणोत्तर काढायचे कधी, 6 वर्षानंतर. तर पहिल्यांदा मी लिहून घेतो सूरज, सूरज, सूरजचं वय सध्याचं किती आहे, 6 आहे. 6 वर्षानंतर त्याचं वय होणार 12 वर्ष. नंतर काय रवी, रवीचं सध्याचं वय काय आहे, तर रवीचं सध्याचं वय 9 वर्ष अधिक 6 वर्षानंतर त्याचं वय काय होणार आहे, 15 वर्ष. रवी. नंतर काय ईशा, तर ईशाचं सध्याचं वय काय आहे, 12 वर्ष आहे. 6 वर्षानंतर त्यांचं वय होणार आहे 18 वर्ष.
तर तुम्हाला गुणोत्तर काढायचं झालं तर अशी कोणती संख्या आहे की ज्यांनी तिन्हीला भाग जातोय? तर मी 3 ने याला भाग घालू शकतो. 3 चौक 12, 3 5 15 आणि 3 सम 18. म्हणजे तुमचं उत्तर काय येणार? 4, 5 आणि 6. मग याचं उत्तर काय आलं? 4, 5 आणि 6. किंवा आता इथं 12, 18 आणि 15 हे पण उत्तर त्यांनी दिले. किती येणार? 12, 18, 12, 15 आणि 18. तर हे दोन्ही उत्तर येऊ शकतात, 4, 5, 6 आणि 12, 15 आणि 18. पण त्यांनी इथं काय उत्तर दिले? 12, 15 आणि 18. तर पहिला ऑप्शन बघा 6, 9 आणि 12 आहे, दुसरा आहे 2, 3 आणि 4, तिसरा आहे 12, 15, 18 आणि चौथा आहे 12, 18 आणि 24. तर त्यांनी सिम्प्लिफाय केलं असतं किंवा संक्षिप्त रूप दिलं असतं तर 4, 5 आणि 6 पण उत्तर आलं असतं आणि 12, 15, 18 पण उत्तर येते. तर हे उत्तर इथं आहे, त्यामुळं इथला ऑप्शन 3 हा बरोबर आहे, 12, 15 आणि 18. तर इथे गणित संपलं आपलं. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया. अनिल, सुनील आणि विनोद यांचे वय अनुक्रमे 28, 32 आणि 36 वर्ष आहे. तर इथं त्यांनी वय दिले अनिल, सुनील आणि विनोद यांचं. आणि काय विचारले? 5 वर्षापूर्वी. तर इथं काय विचारले? 5 वर्षापूर्वी. पूर्वी म्हणजे काय होणार? आपल्याला वजाबाकी करावी लागेल. त्यांच्या वयाचे काय विचारले त्यांनी? गुणोत्तर. त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय होते? तर मी पहिल्यांदा अनिलचं 5 वर्षापूर्वीचं वय काढतो. अनिलचं 5 वर्षाचं वय काय आहे? अनिलचं सध्याचं वय किती? 28 आहे. 5 वर्षाचं वय किती येणार आहे? 23 वर्ष. 28 वजा 5 किती येणार? 23 वर्ष. पुढं सुनील, सुनीलचं सध्याचं वय किती? सुनीलचं सध्याचं वय आहे 32 वर्ष. सुनीलचं सध्याचं वय आहे 32 वर्ष. त्यामध्ये मी 5 वर्ष घालले, किती येणार उत्तर? 27. म्हणजे काय 27 वर्ष हे सुनीलचं 5 वर्षापूर्वीचं वय होतं. पुढे विनोद, विनोदचं सध्याचं वय किती दिलं त्यांनी? 36 वर्ष. 5 वर्षापूर्वीचं काय असणार आहे विनोदचं वय? 36 वजा 1 31 वर्ष. म्हणजे उत्तर काय येणार आहे? 23, 27 आणि 31. तर संक्षिप्त रूप त्यांनी कुठं दिलंय का? संक्षिप्त रूप त्यांनी दिलेलं नाही आणि याला 31 ही मूळ संख्या असल्यामुळे भाग पण जाणार नाही, त्यामुळे आपल्याला संक्षिप्त रूप पण याचं देता येणार नाही. मग आपलं उत्तर काय येणार? 23, 27 आणि 31. गुणोत्तर कसं येणार आहे? 23, 27 आणि 31. तर इथं काय पाहिजे? 22च्या जागी इथं काय पाहिजे? 23 पाहिजे. 23, 27 आणि 31. तर आपला ऑप्शन 1 हा बरोबर येतोय. 23, 27, 31. 28 वजा 5 23 येणार, 32 वजा 5 27 येणार आणि 36 वजा 5 31 येणार. आणि 31 ही मूळ संख्या असल्यामुळं कुठंच भाग जाणार नाही. तर आपला ऑप्शन 1 हे उत्तर येते.
ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तीन मित्रांचे वय 2 3 5 वर्ष आहे, त्यांच्या वयाची बेरीज 100 वर्ष आहे, तर प्रत्येक मित्राचे वय काय आहे? तर त्यांनी मित्रांच्या वयाची गुणोत्तर दिल्यात आणि त्यांचे एकूण वर्ष वयाची बेरीज दिली आणि काय विचारले, प्रत्येक मित्राच्या वय किती आहे ते आपल्याला विचारले. तर मी काय करतो, त्यांचं सामायिक गुण एक्स घेतो, म्हणजे काय येणार 2x 3x आणि 5x. 2x पहिल्या मित्राचं वय आलं, 3x दुसऱ्या मित्राचं वय आलं, 5x तिसऱ्या मित्राचं वय आलं. आणि तिघांच्या वयाची बेरीज किती दिली त्यांनी, तर 100. म्हणजे काय, मी बेरीज करून घेतली, बेरीज किती दिले त्यांनी, 100 दिले, म्हणजे मला सामायिक गुणक मिळणार. तर 3 2 5, 5 5 10, 10x बरोबर 100, म्हणजेच किती येणार, एक्स बरोबर 10. तर सामायिक गुणक मला किती मिळाला, 10 मिळाला. सामायिक गुणक 10 आहे. मग त्यांचे प्रत्येकाचे वय म्हणजे काय येणार आहे, त्यांचे वय काय असणार आहे, 20 वर्ष, 30 वर्ष आणि 50 वर्ष, 20, 30 आणि 50. तर आपला ऑप्शन ए हा बरोबर येतोय, 20, 30 आणि 50. आता तुम्हाला अशा प्रकारचं गणित दिलं असलं आणि त्यावेळी ऑप्शन तुम्ही बघायचे, ऑप्शनमध्ये जर तुम्हाला गुणोत्तरामध्ये असं एकच गुणोत्तर दिसते की ज्याचं 20, 30 आणि 50 जे तुम्ही जर संक्षिप्त रूप जर दिलं तर तुम्हाला 2, 3 आणि 5 वर्षे गुणोत्तर मिळते. बाकी सगळ्यामध्ये तुम्हाला 2, 3, 5 मिळते का कुठं बघा, इथं 15 दोन्ही नाही, इथं कुठंच मिळत नाही, इथं 10, 3 आणि 6 मिळते, इथं पण नाही मिळत आणि इथं पण नाही मिळत. तर ऑप्शन ए मध्ये फक्त तुम्हाला 2, 3, 5 हे वर्षे गुणोत्तर मिळते. तर तुम्ही न सोडवता पण याचं उत्तर डायरेक्ट ऑप्शनवरून पण लिहू शकता. आणि सोडवायचं असेल तर तुम्हाला पहिला सामायिक गुणक काढायला लागणार आहे आणि सामायिक गुणकानं मग जे दिलेले जे ते गुणोत्तर असणार आहे त्याला तुम्हाला गुणून मग तुम्हाला त्यांचं वय मिळेल. तर इथं हा प्रश्न आपला संपला आहे.